आणि नाशिकमध्ये शहरातील एकशे अठरा ग्रामीण पोलीस दलामध्ये बत्तीस जागांसाठी पोलीस भरती प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. नाशिकच्या पंचवटीतील मीनाताई ठाकरे मैदानावर मैदानी चाचणीला सकाळपासून सुरुवात झाली आहे. दरम्यान इथल्या परीक्षार्थींसोबत बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
निवडणुकीच्या काळामध्ये रखडलेली पोलीस भरती तिला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतं. राज्यभर आजपासून पोलीस भरती मैदानी चाचणीला सुरुवात झाली आहे. आपण जर बघू शकतो, मी सध्या नाशिकमध्ये आहे, तर नाशिकमध्ये या ठिकाणी सकाळी साडेपाच वाजल्यापासून मैदानी चाचणीला सुरुवात झाली आहे. त्या ठिकाणी आपण जर बघतोय पोलीस भरतीचे जे उमेदवार आहेत ते मोठ्या प्रमाणात या यंदाच्या भरतीमध्ये उच्च शिक्षित असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय. जवळपास एकंद एक्केचाळीस टक्के इतके राज्यभर जे पोलीस भरतीसाठी उमेदवार आहेत, ज्यांनी अर्ज केला आहे ते सर्व उमेदवार उच्च शिक्षित असल्याचं पाहायला मिळते. एक्केचाळीस टक्क्याहून अधिक उमेदवार हे उच्च शिक्षित असल्यामुळे या पोलीस भरतीकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आपण सध्या या पोलीस भरतीसाठी आलेल्या उमेदवारांसोबत आपण चर्चा करू.
मी अ, आता मेकॅनिकल इंजिनिअरिंग करतोय, फोर्थ इयरला आहे मी.
ओके, का वाटलं तुला पोलीस भरती द्यावं?
सर, आवड आहे मला पोलीस भरतीची, त्यामुळे.
भरतीसाठी तर आपण बारावी परीक्षेनंतर भरती देऊ शकतो, तू इंजिनिअरिंग करून पुन्हा इकडे.
सर, टेक्निकल एंट्रीसुद्धा द्यायच्या आहेत मला पुढे, पण मग सध्या भरतीची तयारी करतोय. नाही झालं तर पुढे टेक्निकलला ट्राय करेल.
कधीपासून ट्राय करतोय?
सर, पोलीस भरती मी आता ही सेकंड आहे माझी. पहिली मी दिली होती मुंबईला, आता ही सेकंड आहे माझी.
कधीपासून सराव करतोय पोलीस भरतीचा, नेमका कशा पद्धतीने?
सर, सरावाला झाले सात महिने झाले, जास्त नाही केले मी, पण मग <laughs> करतोय तो.
आपण आपण जर बघतो या ठिकाणी जे पोलीस भरतीसाठी जे उमेदवार आले ते इंजिनिअरिंग करून पुन्हा पोलीस भरतीकडे वळाल्याचं पाहायला मिळत आहे. जवळपास सहा महिने एक वर्षाहून अधिक काळापासून हे उमेदवार आहेत ते या ठिकाणी येऊन सराव करताना आणि सरावानंतर आता पोलीस भरतीसाठी ते आपला नशीब आजमावताना पाहायला मिळत आहे. सध्या जर आपण बघतो या ठिकाणी एका दिवसाला पाचशे उमेदवार या ठिकाणी जे आहे ते शारीरिक त्यासोबत मैदानी चाचणी या ठिकाणी देतील आणि दहा दिवस नाशिकमध्ये ही पोलीस भरती प्रक्रिया सुरू असणार आहे. नाशिक शहरामध्ये जर बघितलं तर शहर पोलीस हद्दीमध्ये एकशे अठरा आणि ग्रामीणमध्ये बत्तीस असे एकूण जे आहे ते सर्व एकंदरीत पोलीस भरतीसाठी उमेदवारांची जी आहे ती चाचपणी सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामन किरण कटारेसह शुभम बोडके, एबीपी माझा, नाशिक.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.